तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा व्हिडिओची स्टार्टिंग किंवा स्टार्ट बघून तुम्हाला कळलंच असेल. तर आमची होती आज आखाड पार्टी आणि चालू होती जे चुलीवर करायचं चाललं होतं, सो त्याची चालू झाली होती तयारी. तर इथे बघा घराचं पण थोडंसं काम चालू आहे आणि तिथेच बाहेर शेडमध्ये अशा पद्धतीने जे आहे तर ती चूल केलेली आहे आम्ही. आणि पोरांचे जे आहे तर ते मस्ती करायचं जे काम आहे तर ते चालूच होतं. तर बघा आम्ही चूल पेटवेपर्यंत आमचं जे बेत होता तर आज होता गावरान कोंबड्याचा बेत, तर त्यासाठी तो कोंबडा आहे तर तो कटिंग करायला घेऊन गेला होता भाऊ. आणि तो कटिंग करून घेऊन येईपर्यंत चूल जे आहे तर ते पेटवायचं जे काम आहे तर ते माझं ते काम तर ते चालूच होतं. तर बघा रोज तर इकडे गॅसवरच स्वयंपाक असतो, चुलीवर हा जो स्वयंपाक आहे तर तो कधीतरीच असतो. तर चूल जी पेटवण्याची सवय आहे किंवा प्रॅक्टिस आहे तर ती खूप सारी नसते, कधीतरी चूल पेटवायची असते त्यामुळे. पण लहानपणी होते जेव्हा गावी जायचे आजीकडे तेव्हा आजी पेटवायला लावायची किंवा आजी सवय लावून दिलेली आहे आजीने की चूल वगैरे कशी पेटवायची, तर त्यामुळे थोडीफार माहिती किंवा थोडंफार प्रॅक्टिस वगैरे आहे की चूल वगैरे कशी पेटवतात. तर सासरी पण आहे बरं का, पण सासरी शक्यतो मुलांची शाळा वगैरे असती आणि सुट्ट्या पण जास्त नसतात, एकच दिवस सुट्टी असते ती पण संडेला, त्याच्यामुळे सासरीसुद्धा जाणं कधी जास्त कधी होत नाही. तर सासरी जर गेले तर मी माझं घर आणि चूल वगैरे किंवा घराच्या बाजूचा परिसर जो आहे तर तो पण खूप छान आहे. आता भात जे लावणी तर आमच्याकडे आवणी बोलतात त्याला, तर त्यावेळेस मी जाणार आहे सासरी, तर तेव्हाचा जो व्हिडिओ आहे तर तो नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. असंच जे गात गावाकडचं जे वातावरण आहे किंवा चुलीवरचे जे मेजवानी आहेत तर तुमच्यासाठी नवीन नवीन ज्या आहेत तर त्या मी तुमच्यासाठी खास घेऊन येत राहीन किंवा घेऊन येते. तर बघा चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी. सो चला तर आता व्हिडिओ कंटिन्यू बघा की बघा आता दिवस आहे आणि दिवसात शिजत ठेवलं होतं, त्याला संध्याकाळ होते, जवळजवळ एक ते दीड तास जो आहे तो तो chikan बॉईल व्हायला किंवा शिजायला जो वेळ आहे तर तेवढा लागलेला होता. आणि फायनली खूप असे जे अथक प्रयत्न करून प्रयत्नांना यश आलेलं आहे आणि आपण जे आहे तर ती चूल पेटवलेली आहे. तर बघा आता पाऊस वगैरे पडतो आणि चालूच आहे सारखा पाऊस वगैरे पडायचं, पण नॉर्मली बारीकच येतो, खूप सारा असं मोठा पण येत नाही. पण त्यामुळे काय होतं, हे जे सरपण वगैरे आहे तर ते खूप असं ओलं झालेलं होतं आणि सरपण ठेवायला सुद्धा तिथे अशी जागा वगैरे नव्हती शेडमध्येच, तर शेडमध्ये सुद्धा ते भिजून जातं आणि त्यामुळे जे सरपण आहे तर ते सगळं ओलं झालेलं होतं आणि लवकर पेटतसुद्धा नव्हतं. आणि फायनली पेटलं तर त्याच्यानंतर ह्या पद्धतीचा जो धूर आहे तर तो खूप सारा असा धूर होत होता. तर बघा कौस्तुभसाठी चूल ही नवीन आहे, कारण नॉर्मली तो गावाला गेला की पोरांसोबत खेळायलाच असतो आणि गावाकडे सासरीची चूल आहे तर ती घरात आहे, त्यामुळे तो घरात जास्त नसतो पण पोरांसोबतच जास्त असतो. इकडे फिर तिकडे फिर किंवा ते इकडे जा तिकडे जा हे जे असतं तर तेच खूप सारं जे आहे तर ते कौस्तुभचं चालू असतं, त्यामुळे तो घरात खूप सारा असं नसतो. त्यामुळे जरा असे कधी बाहेर चूल केली तर त्याला खूप नवल वाटतं किंवा नवीन वाटतं आणि तो बघण्यासाठी जवळच असतो.
आणि त्यालासुद्धा चूल पेटल्यावरती जो आनंद आहे तो तो खूप सारा होत असतो, कारण असं बाहेर काहीतरी वेगळं करणं किंवा खाणं त्याचा जो आनंद आहे आणि त्याची जी टेस्ट आहे तर ती खूप अशी वेगळी किंवा रोजच्या जेवणापेक्षा खूप अशी वेगळी लागते. भले आपण साधं जरी जेवण केलं तरी ते खूप असं वेगळं आणि छान लागतं. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर हा जो सीझन आहे तर तो आहे आखाड स्पेशल, तर तुमच्याकडं पण असेल, तुम्ही सुद्धा करत असाल तर अशा पद्धतीचं जे जेवण आहे तर ते तुम्ही नक्की ट्राय करा किंवा करून बघा. खूप छान लागतं आणि खूप छान वाटतं सुद्धा. कधीतरी खूप जण गोळ्या मेळाने एकत्र आले की अशा ज्या recipe आहेत तर त्या आवर्जून करा. तर बघा आता परत जी चूल आहे तर ती विजली होती नॉर्मली, धूर खूप सारा निघायला लागला होता, तर ती पेटू पेटूच नको नको झालं होतं, कारण धुराची सवय नाही, धुराने सुद्धा खूप सारा असा डोळ्यांना त्रास होतो. कधीतरी जर आपण ह्या गोष्टी केल्या तर ह्या असे जे थोडेफार आहेत तर बघा काहीतरी करण्यासाठी किंवा काहीतरी भेटण्यासाठी थोडंफार सॅक्रिफाईस करायलाच लागतं. कोणत्या ना गोष्टी कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला काही ना काहीतरी सॅक्रिफाईस करायलाच लागतं. तर असंच काहीचं माझ्यासोबत पण होतं. खूप सारा धूर जो आहे तर तो सोसल्यानंतर छान असं जे आपलं संध्याकाळचा बेत होता तर तो तयार होणार होता, तर त्यासाठी हे जे आहे तर ते सगळं मला करावं लागत होतं. सो आता जे chikan आहे तर ते बघा मी घरातूनच धुवून आणलं होतं. घरात व्हिडिओ शूट करायचं माझ्या लक्षातच नाही राहिलं. आणि आता बघा बाहेर आणल्यानंतर ते जे chikan आहे तर ते मी दोन पाण्याने छानपैकी वॉश करून घेतलेलं आहे. आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत फक्त हळद आणि मीठ. तर हे दोनच पदार्थ आपण त्यामध्ये टाकून ते chikan जे आहे तर ते बॉईल करून घेणार आहोत. तर बघा आता ह्या पातेल्यामध्ये ते chikan खाली लागू नये यासाठी मी तुम्हाला एक छान अशी ट्रिक सांगणार आहे. तर नॉर्मली काय होतं बघा, आपण जे chikan किंवा नॉनव्हेज कोणतंही करायचं म्हटलं तर ते कुकरमध्ये करतो आणि मीठ वगैरे टाकलं तर त्याला लगेच पाणी सुटून जातं. आणि कुकरचं कसं सगळं झाकण बंद असतं, हवा जायला जागा नसते, त्यामुळे इझिली त्याला लगेच पाणी सुटलं जातं. आणि पातेल्यावरती नॉर्मली काय होतं, झाकण जे असतं तर ते दरवेळेस जे झाकण आहे तर ते एकसारखं बसत नाही किंवा जुने जे भांडे झालेले असतात तर त्यामधून थोडी ना थोडी वाफ निघत राहते, तर त्यामुळे लवकर जे आहे तर ते पाणी सुटत नाही. तर यासाठी एक खूप छान अशी ट्रिक आहे, तर ती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला बघताना कळणेच की नक्की ट्रिक काय आहे ती. आता माझा हळद आणि मीठ जे आहे तर ते बऱ्यापैकी टाकून झालेलं आहे. तर बघा हे हळद आणि मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता की कितपत लागत, प्रत्येकाच्या चवीनुसार किंवा मग चिकनच्या क्वांटिटीवर पण डिपेंड राहतं, तर त्या क्वांटिटीवर सुद्धा तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने मीठ आणि chikan मीठ आणि हळद टाकल्यानंतर मी ते chikan जे आहे तर ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता ते छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यावरती ठेवणार आहोत झाकण. तर बघा झाकण ठेवताना त्यावरती खोलगट भा खोलगट भांडं, ताट किंवा परात तुम्ही ठेवू शकता. तर इथं या या ठिकाणी बघा मी आता याच्यावरती ठेवणार आहे ती परात.
तर बघा असं खोलगट भांडं का ठेवायचं आहे, तर नॉर्मली त्या भांड्यामध्ये जे आहे तर ते पाणी ठेवायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर खाली जे chikan आहे तर ते पातेल्याला अजिबात लागत नाही. जरी त्यामध्ये पाणी नसलं, चिकनमध्ये आपण फक्त मीठ आणि हळदच टाकलेली आहे आणि ते बॉईल होईपर्यंत त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि जरी त्यामध्ये पाणी नसलं तर ते पातेल्याला खालून लागत नाही किंवा ते जळत नाही. की नॉर्मली आपण काय करू शकतो की आपला जो गॅस आहे तर त्याची फ्लेम जी आहे तर ती फास्ट आणि स्लो या पद्धतीने करू शकतो. पण चुलीवरती कसं एखादं काम आलं किंवा कुठे बाहेर वगैरे जर गेलो तर सरपण जर कमी करून गेलो तर ते विझून जातं आणि जास्त ठेवलं तर chikan जळण्यासाठी. तर यासाठी तुम्ही ही जी ट्रिक आहे तर ती फॉलो करू शकता. खूप छान याचा सुद्धा रिझल्ट आहे आणि आमच्या गावाकडे तर अशाच पद्धतीने तुम्ही ही जी ट्रिक आहे तर ती फॉलो करू शकता. खूप छान याचा सुद्धा रिझल्ट आहे आणि आमच्या गावाकडे तर अशाच पद्धतीने ही जे आहे किंवा भाजी वगैरे किंवा एखादं दुसरं काही जरी करायचं असेल किंवा शिजवायचं जरी असेल, आपण भेंडी वगैरे करतो किंवा मग गव्हाची सुकी भाजी, तर त्यासाठी सुद्धा अशा ज्या ट्रिक आहेत तर त्या कढईवरती अशा पद्धतीने वरती पाणी ठेवून खाली ती गवार जी आहे तर ती शिजवायची आहे. तर आमची आजी तर अशीच करत असते. मी बऱ्याच साऱ्या ज्या गोष्टी आहेत की गावाकडे कसा स्वयंपाक करतात किंवा चुलीवरती कसा स्वयंपाक केला जातो, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या मी नॉर्मली बहुतेक साऱ्या ज्या आहेत तर त्या माझ्या आजीकडून शिकलेली आहे. कारण मी सुट्टीला वगैरे गावी गेले तर मी आमच्या आजीकडे जायचे. नॉर्मली मी पप्पांच्या आईकडून नाही, पण मम्मीची जी आई आहे, माझ्या मम्मीची आई, तर त्या आजीनी किंवा आईनी मला खूप सारं जे स्वयंपाक जो आहे तर तो नॉर्मली सगळा मी माझ्या आजीकडूनच शिकलेली आहे. कारण मामाकडे मुलं, मामाची मुलं वगैरे भरपूर होते, खेळायला खूप जण असायचे आणि माझ्या पप्पांच्या घरी काय असायचं, सगळे माझे जे बहीण भावंड होते तर ते सगळे मोठे होते. नॉर्मली त्यांचे लग्नसुद्धा झालेले होते आणि आमच्यासोबत खेळायलासुद्धा खूप सारे जण असायचे. तर त्यामुळे मी मामाकडंच खूप जे सुट्टीचे दिवस आहेत तर ते खूप सारे सगळे मामाकडेच असायचे की खेळायला वगैरे पण. आणि आजी वगैरे पण ओरडत नव्हती, मेन कारण ते होतं, कारण खूप दिवसातून जायचे त्यामुळे आजीसुद्धा खूप सारे लाड करायची आणि बाबा पण. तर त्यामुळे मी माझी जी सुट्टी आहे तर ते बहुतेक सारी सुट्टी ही आमच्या मामाकडेच घालवायचे. तर आता बघा जे फायनली chikan आहे तर ते शिज थोडंसं जे आहे तर त्याला बघा आतमध्ये ते बॉईल झालेलं असणार आहे, कारण परातीत जे पाणी दिसतं तर त्यामधून तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीच्या ज्या वाफा आहेत तर त्या वाफा निघतात. आणि पहिलं जे परातीतलं पाणी आहे तर ते आपण चिकनमध्ये ओतलेलं आहे की जेणेकरून ते chikan लवकर शिजलं जाईल यासाठी. आणि तसं जर ठेवलं तर त्याला खूप सारं पाणी सुटत नाही, ते जळण्याचे चान्सेस होतात. तर त्यामुळे वरचं जे गरम पाणी आहे तर ते ओतायचे आणि गार पाणी ओतलं तर ते chikan लवकर शिजत नाही आणि त्याचा जो टेस्ट आहे तर ती पूर्णपणे बदलून जाते.
यासाठी त्यामध्ये गरम पाणीच ओतायचं आहे. आणि आपण जेव्हा भाजी करतो किंवा chikan जेव्हा फोडणी देणार आहोत तर तेव्हासुद्धा पाणी जे आहे तर ते आपल्याला गरमच ओतायचं आहे त्यामध्ये, की जेणेकरून त्याची जी टेस्ट आहे तर ती टेस्ट गेली नाही पाहिजे या कारणासाठी. तर फायनली इथे बघा chikan शिजून झालेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओच्या स्टार्टिंगला आणि आत्ता किती सारा वेळमध्ये गेलेला असणार आहे, कारण आता टोटल झालेला आहे तो अंधार. आणि जो जो नाही म्हटलं तरी एक ते दीड तास जे आहे तर ते chikan शिजण्यासाठीच लागला होता, कारण चुलीवरचंच खायचं होतं आणि ते कुकरमध्ये सुद्धा शिजवायचं नव्हतं यासाठी. तर अथक प्रयत्नांच्या नंतर आपलं जे chikan आहे तर ते झालेलं आहे, जे स्वर्गसुख बोलतो तर ते तर ते खूप प्रयत्नानंतर झालेलं आहे. आणि त्यानंतर इथे पातेलं ठेवलं होतं पाणी गरम करायला. तर नॉर्मली बघा सगळ्यांना भुका लागल्या होत्या आणि ते पाणी लवकर गरम होत नव्हतं त्यावरती. तर मी आता काय केलं, chikan जे आहे तर ते दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं होतं आणि जे खालचं पातेलं आहे पाण्याचं तर ते पाणी मी आता चिकनच्या पातेल्यात ओतून घेणार आहे, की जेणेकरून ते पाणी आहे ते लवकर तापलं जाईल आणि भाजीसुद्धा लवकर होईल यासाठी. कारण खूप जण खूप सगळेजण वाट बघत होते किती वेळची की जेवायचे जेवायचे यासाठी. आणि याच्यानंतर भाकरीसुद्धा करायच्या होत्या, तर खूप सारा वेळ लागेल यासाठी किंवा लवकर होण्यासाठी ही जी ट्रिक आहे तर ती फॉलो करत होतो. तर सगळे जे आहे तर ते चुलीवरतीच करायचं होतं, गॅस आज पेटवायचाच नव्हता असं ठरवलेलंच होतं. तर त्यामुळे जो हा सगळा आटापिटा आहे तर तो चाललेला होता असं म्हणायला काही हरकत नाही. तर बघा मी आता ठेवलेलं आहे त्या पातेल्यामध्ये जे आहे तर ते पाणी तापायला. आणि सरपण जे आहे तर ते अशा पद्धतीने थोडं थोडं जे आहे तर ते थोडं थोडंच पेटत होतं, कारण नॉर्मली बऱ्यापैकी जे सरपण होतं तर ते सगळं ओलं झालेलंच होतं आणि त्यालासुद्धा पेटायला खूप असा वेळ लागत होता किंवा मध्ये मध्ये खूप असा वेळ जात होता, त्यामुळे खूप सारा असा टाईम झाला होता. तर बघा आता छानपैकी जे आहे तर ते पाणी गरम झाल्यानंतर आपण परत दुसऱ्या पातेल्यात आहे तर ते ओतून घेणार आहोत. आणि ह्याच पातेल्यामध्ये आपण जे चिकनची भाजी आहे किंवा ग्रेव्ही आहे ती करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा गावाला गेल्यावरती अशा साऱ्या खूप साऱ्या मजा करता का, मस्ती करता का? तर तुम्ही गावाला गेल्यावरती कशा प्रकारे अनुभवता तुमचं जे गावाचं लाईफ आहे ते, तर ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. सो माझे फॅमिली vlog तुम्हाला बघायला कसे वाटतात आणि ते सुद्धा कमेंट्स करायला अजिबात विसरू नका, कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा इथे तुम्ही सरपणसुद्धा बघू शकता, हे सरपणसुद्धा अशा पद्धतीने तुटत होतं. वरचे जे साल आहे तर ते पाण्याहून पाण्याच्या पा पावसाच्या पाण्यामुळे सगळं जे आपण आंबट ओलं बोलतो तर त्या पद्धतीचं जे आहे तर ते सगळं झालेलं होतं, त्यामुळे खूप सारा असा जो वेळ आहे तर तो लागत होता. तर बघा मी आता ते पाणी जे आहे तर ते दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकत आहे ते तेल. तर तेलसुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा तुमच्या क्वांटिटीनुसार टाकू शकता. तर प्रत्येकाला तेवढंच तेल लागेल किंवा त्यापेक्षा कमी लागेल, कोण खूप तेलकट खातात किंवा खूप कमी खातात.
तर त्या पद्धतीने तुम्ही जो अंदाज आहे तुमचा तर त्या अंदाजाने पातेल्यामध्ये टाकायचं आहे तेल आणि त्यामध्ये टाकणार आहोत आपण आता वाटण. तर ते हे वाटण बघा, कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं याचं जे वाटण आहे तर ते केलं होतं. तर हे पण चुलीतच भाजलं होतं सगळं जे आपलं वाटण आहे ते. तर नॉर्मली बघा काय झालं होतं, मी मगाशी सांगितलं होतं, कारण फा सरपण वगैरे खूप असं ओलं होतं आणि सगळा जो व्हिडिओ आहे तर तो सगळा शूट करायला जमला नव्हता, कारण खूप सारा धूर होत होता आणि खूप वेळसुद्धा लागत होता, काही काही खूप पटकनसुद्धा झालं होतं, त्यामुळे हा जो वाटणाचा व्हिडिओ आहे तर तो मी घेऊ शकले नाही. तर अशा पद्धतीने आपली जी ग्रेव्ही आहे किंवा आपण जो मसाला केला होता, ओला मसाला म्हणूयात आपण किंवा काळा मसाला, तर तो अशा पद्धतीने पातेल्यात तेल टाकून आता आपण छानपैकी परतून घेणार आहोत. तर बघा याला जे आहे तर ते तेल सुटेपर्यंत आपण छान असं परतून घेणार आहोत आणि त्यामध्ये टाकणार आहोत मसाले. तर बघा आता तुमच्या घरात जेवढे असतील नसतील तेवढे सगळे मसाले तुम्ही टाकू शकता. नॉर्मली त्यामध्ये आहे तर तो स्पेशल असा मटन मसाला किंवा chikan मसाला जो येतो तर तो टाकायचा आहे आपल्याला त्यामध्ये. तर तुम्हाला कोणत्या टेस्टने खायचा आहे तर तो मसाला तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, काय हरकत नाही. आणि चवीनुसार मीठ आणि हळद तर हे तर नॉर्मली सगळे टाकतातच, तर ते आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ते पण टाकल्यानंतर ते ज्या मसाल्याला तेल आहे तर ते तेल सुटेपर्यंत आपला जो मसाला आहे तर तो मसाला परतून घ्यायचा आहे की जेणेकरून त्याचा जो सगळा वास आहे तो त्या वास त्यामध्ये उतरला जाईल यासाठी. आणि नंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत ती कढीपत्त्याची पाने. तर ती कढीपत्त्याची पानेसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे की त्याने सुद्धा खूप छान असा वास येतो भाजीला. नॉर्मल बघा की कढीपत्त्याचा जो उपयोग आहे तर तो खूप छान आहे. तुम्ही जर कढीपत्ता जरी तसा चावून खाल्ला तर तुमची केस गळती जी आहे तर ती अजिबात होत नाही किंवा केस जे पांढरे पडतात ते सुद्धा अजिबात पांढरे पडत नाही. त्याच्यामुळे नॉर्मली आपण जेव्हा ग्रीन वाटण करतो किंवा हे जे भाजीचं वाटण करतो तर त्या वाटणामध्ये जरी तुम्ही कढीपत्ता घालून वाटलं तरी काय हरकत नाही, त्याचा रिझल्टसुद्धा खूप छान आहे, तुम्ही टाकू शकता. नॉर्मली त्यामध्ये आहे तर तो स्पेशल असा मटन मसाला किंवा chikan मसाला जो येतो तर तो टाकायचा आहे आपल्याला त्यामध्ये. तर तुम्हाला कोणत्या टेस्टने खायचा आहे तर तो मसाला तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, काय हरकत नाही. आणि चवीनुसार मीठ आणि हळद तर हे तर नॉर्मली सगळे टाकतातच, तर ते आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ते पण टाकल्यानंतर ते ज्या मसाल्याला तेल आहे तर ते तेल सुटेपर्यंत आपला जो मसाला आहे तर तो मसाला परतून घ्यायचा आहे की जेणेकरून त्याचा जो सगळा वास आहे तो त्या वास त्यामध्ये उतरला जाईल यासाठी. आणि नंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत ती कढीपत्त्याची पाने. तर ती कढीपत्त्याची पानेसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे की त्याने सुद्धा खूप छान असा वास येतो भाजीला. नॉर्मल बघा की कढीपत्त्याचा जो उपयोग आहे तर तो खूप छान आहे. तुम्ही जर कढीपत्ता जरी तसा चावून खाल्ला तर तुमची केस गळती जी आहे तर ती अजिबात होत नाही किंवा केस जे पांढरे पडतात ते सुद्धा अजिबात पांढरे पडत नाही. त्याच्यामुळे नॉर्मली आपण जेव्हा ग्रीन वाटण करतो किंवा हे जे भाजीचं वाटण करतो तर त्या वाटणामध्ये जरी तुम्ही कढीपत्ता घालून वाटलं तरी काय हरकत नाही, त्याचा रिझल्टसुद्धा खूप छान आहे. किंवा तुम्हाला जर केस लांब करायचे असतील लवकरात लवकर, काही काही केसांची वाढ खुंटते किंवा केस वाढत नाही, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही जी ट्रिक आहे तर ती सुद्धा फॉलो करू शकता.
तर बऱ्यापैकी बघा आता इथं जो मसाला आहे तर तो मसाला भाजून झालेला. तर बघा जाळ पण कमी झालेला होता आणि सरपंच जे बोंब आहे तर ती चालूच होती, त्यामुळे इथे भाजायला सुद्धा जरा वेळ लागत होता. तर बघा आता मी इथे टाकलेला आहे कढीपत्ता. मागाशी सांगितलं होतं तर मी वाटणामध्ये टाकायला विसरले होते, यासाठी तो कढीपत्ता जो आहे तर तो वरतून टाकला होता. तुम्ही वाटणं जरी टाकला तरी काय हरकत नाही, कारण तो सगळा खाल्ला जाईल. असा जर कढीपत्ता कोणाला भांड्यात दिसला तर ते सगळेजण निवडून टाकतात. आमच्या घरात तर तशीच आहे, कोणाला कढीपत्ता दिसला की आपण बाजूला काढून ठेवतो. तर तुम्ही जर त्या पद्धतीने ती ट्रिक यूज केली तर खूप छान रिझल्ट आहे. आणि लेडीजला तर खूपच छान आहे की केस गळती जी आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणात कमी होते. आता सगळा जो मसाला आहे तर तो भाजून झाल्यानंतर त्यामध्ये बॉईल केलेले chikan आहे तर ते टाकून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ओतायचं आहे पाणी. तर बघा तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी आहे तर तेवढ्या क्वांटिटीनुसार तुम्ही ते पाणी ओतू शकता किंवा तुम्हाला कितपत पातळ जी ग्रेव्ही पाहिजे किंवा रस्सा आपण म्हणतो तर तेवढं जे आहे तर तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी ओतू शकता. तर बघा याच्यामध्ये पाणी ओतताना ते गरमच पाणी ओतायचं आहे, गार पाणी ओतायचं नाही. जर गार पाणी ओतलं तर त्या भाजीची जी टेस्ट आहे तर ती सगळी टेस्ट जाते किंवा ज्या पद्धतीने आपल्याला टेस्ट हवी असते. नॉर्मली गरम पाणी ओतलं ना तर भाजीला जी तरी असते तर ती खूप छान प्रकारे बसली जाते किंवा भाजीचा जो कट म्हणूयात खूप छान प्रकारे येतो किंवा बसला जातो. तुम्ही अशा पद्धतीने नक्की भाजी करून बघा. नॉनव्हेजची कोणतीही भाजी करताना त्यामध्ये तुम्ही गरम पाणी ओता, भाजीचा जो तवंग आहे किंवा भाजीची जी तरी आहे खूप छान प्रकारे येते की ती तरी बघूनच असं वाटतं की कधी जेवेन कधी नाही किंवा किती खाऊ अशा पद्धतीने. तर इथे बघा मी आता त्यामध्ये ओतणार आहे ते पाणी. तर आता व्हिडिओची जे आहे तर ते पोत चेंज केली होती कारण बाळसारखं मागे मागे येत होतं आणि चूल वगैरे पण जवळच होती त्यामुळे. तर इथे तुम्ही बघू शकता सारखी माझ्या जवळ होती ती. त्यानंतर मी तिला दिला होता मोबाईल आणि त्यानंतर ती बसली होती एका जागेवरती. तर तेव्हा आपण करणार आहोत आता भाकरी. आता बऱ्यापैकी जी आपली भाजी आहे तर तिला थोडीशी उकी आल्यानंतर मी त्यामध्ये पाणी ओतणार आहे की मसाला वगैरे त्यामध्ये छान मिक्स झाला की मग पाणी टाकून आपण ती उकळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने थंडीचं किंवा संध्याकाळचं बाहेर जेवण करायला पण खूप छान वाटतं. हॉटेल वगैरेला जाण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीचं जे जेवण आहे तर ते एकदा नक्की करून बघा. हॉटेलला जाणंसुद्धा सोडून द्या तुम्ही. तर आम्ही महिन्यातून एकदा किंवा दोन तीन महिन्यातून एकदा असे जे जेवण आहे तर ते करत असतो आवर्जून. तुम्ही करता की नाही ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही करत नसाल तर एकदा जरूर ट्राय करून बघा. तर आता बघा बऱ्यापैकी जे आहे तर ते जाळ पेटवलेलं आहे आणि त्याला जी एक उकळी आहे तर ती उकळी बऱ्यापैकी आलेली आहे आणि त्यामध्ये आता ओतत आहे मी पाणी. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला जेवढा पाहिजे किंवा जेवढी पातळ वगैरे किंवा रस्सा वगैरे जेवढा हवा असेल तर तेवढा तुम्ही करू शकता. तर बऱ्यापैकी आता काळ कालवण जे आहे तर ते उकळून आता बाजूला ठेवलेलं आहे आणि मी करत होते चुलीवरती भाकरी. तर बघा कॅ कॅमेरामॅन आमचा कौस्तुभ होता. तर कौस्तुभ कॅमेरामॅन असला की अशा पद्धतीचे तुम्हाला नवीन नवीन स्टाईलचे जे व्हिडिओ आहेत तर ते बघायला भेटणारच आहेत, कारण तो इकडे हलव तिकडे हलव सारखं त्याचं जे काम आहे तर ते चालूच असतं. एका जागेवर स्टेबल जो कॅमेरा असतो तर तो कधीच ठेवत नाही.
तर खूप सारी अशी मला सवय नाही आहे चुलीवरती भाकरी करायची, पण नॉर्मली कधीतरी करत असते, काहीतरी नवीन पाहिजे नसतं यासाठी. तर माझा हा व्हिडिओ किंवा हा जो vlog आहे फॅमिली स्पेशल, तर तो तुम्हाला कसा वाटला, किंवा आखाड पार्टी स्पेशल vlog म्हणूयात, तर तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. सो चला आता भेटूयात आपण पुढच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये.